वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. खड्ड्यामध्ये पडून 5 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालाय. पालघरमधली ही धक्कादायक घटना समोर आली आहे. महावितरण विभागानं टॉवरसाठी खोदलेला हा खड्डा होता. महावितरण विभागाच्या खड्ड्यानं या चिमुकलीचा जीव घेतलाय. महावितरण विभागानं खड्डा खणला होता आणि या खड्ड्यामध्ये पडून या 5 वर्षांच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. टॉवरसाठी हा खड्डा महावितरणनं या ठिकाणी खोदला होता. आपण दृश्यामध्ये बघू शकतो हा खड्डा आणि याच खड्ड्यामध्ये पडून या 5 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला. पालघरमधली ही घटना आपल्या समोर येते. महावितरण विभागानं टॉवरसाठी एक खड्डा खणला होता आणि या खड्ड्यामध्ये पडून 5 वर्षीय या मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची आता व्यवस्थित चौकशी व्हावी अशी मागणी या स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. नेमकं काय घडलं होतं या मुलीच्या बाबतीमध्ये ते कारण अस्पष्ट आहे. ती मुलगी इथपर्यंत कशी आली, खड्ड्यात कशी पडली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या तपासातून समोर येतीलच असंही म्हणणं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये महावितरणला दोषी धरण्यात यावं आणि त्यांच्यावर या संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशी करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी स्थानिकांनी केली आहे. महावितरणनं एक या ठिकाणी टॉवर उभारणीचं काम सुरू आहे आणि त्या टॉवर उभारणीच्या कामाकरता म्हणून हा खड्डा खणला होता. मात्र या खड्ड्यामध्ये ही 5 वर्षीय मुलगी पडली आणि तिचा मृत्यू झालाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी विनायक पवार आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. विनायक, हा एकूणच काय प्रकार आहे आणि ही मुलगी इथपर्यंत कशी आली, त्या पाण्यामध्ये ती तोल जाऊन पडली, तिच्यासोबत कोणी नव्हतं का, काही प्रश्नांची उत्तर मिळत आहेत का?
हो नक्कीच. डहाणू तालुक्यातील कासा या ठिकाणी टावरचं महावितरण च्या टावरचं काम सुरू होतं. त्या संदर्भात त्यांनी एक जो खड्डा आहे तो खणलेला होता. त्या ठिकाणी पाणी भरल्यानंतर त्याच गावातली राहणारी चिमुकली घराशेजारी खेळत असताना त्या पाण्यामध्ये बुडून तिचा मृत्यू झाला आहे.
जी
तर गावातल्या नागरिकांनी या खड्ड्यासंदर्भात 2 वेळ लेखी तक्रार केलेला आहे, परंतु तो खड्डा कोणताही भरण्यात आलेला नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. प्रशांत.
नक्कीच. आपल्याला या सगळ्या संदर्भात पोलिसांशी काही संपर्क झालाय का किंवा महावितरणच्या कुठल्या अधिकाऱ्याशी बोलणं झालंय का, महावितरणच्या कार्यालयाशी आपण संपर्क केलाय का, तिथून आपल्याला काही प्रतिक्रिया मिळत आहेत का?
हो नक्कीच. या ठिकाणी कासा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर गावातील ग्रामस्थ होते ते संदर्भ या ठिकाणी काही काळ त्यांनी पोलीस स्टेशनला आंदोलन केलं होतं आज साधारण 2 तास. त्यावेळेला गुन्हा दाखल करण्याची जी मागणी होती ती करण्यात आली होती.
गुन्हा दाखल न केल्यामुळे त्या ठिकाणी 2 तास आंदोलन केले. गावातील काही राजकीय पदाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून ते आंदोलन शांत केल्यानंतर पुढील प्रक्रिया जी आहे पोलिसांच्याकडून ती बोले 24 तासामध्ये कायदेशीर प्रक्रिया ती पूर्ण करण्यात येईल.
धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.